3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
जय महेश पाटील चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज तारीख आहे बघा, कुठली तारीख आहे? आज आहे 13 जुलै 2025, वार आहे रविवार. तर संडे स्पेशल व्हिडिओला काय येणार आहे? तर संडे स्पेशल व्हिडिओला आम्ही चाललो आज कुठं? पुण्याला. कोण कोण? राजेश भैया, मी, ओंकार आणि गणेश. बघू, गणेशचं काय तळात माहिती आहे, पण आम्ही तिघेजण तर चाललोच आहे. तर कशामुळं? असंच खरेदी करायला, कारण आपण ट्रिपला चाललो तर खरेदी बिरेदी थोडीफार करायला, मस्त काहीतरी घ्यावं. तर आज लवकर चाललोय दुकान, म्हणजे 2-2:30 वाजता आम्ही निघणार आहे इथनं पुण्याला. तर बघूया. तर चला मित्रांनो, काय बोलता नाही व्हिडिओ आई जगदंबेच्या दारात त्याचा आशीर्वाद घेऊनच काय करायचं ते करायचं, नाही तर ती गोष्ट करायची नाही. सगळ्यात आंघोळ केली की सगळ्यात पहिलं जायचं कुठं? आई जगदंबेचे दर्शन करायला, की आई जगदंबे तुझा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे, माझ्या पाठीवर काय मस्त. तर चला मित्रांनो, काय बोलता नाही व्हिडिओ आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय पुण्याला. कशा टू व्हीलरवर. बघा, आता आम्ही निघालोय. नाही माहित नाही आपल्याला. हे मोठे हॉस्पिटल आणि हे अरे यश कल्याणी का मोठे हॉस्पिटल आहे इथं? होय,
मिक्स आहे.
मिक्स आहे का? तर आता ओंकार आणि मी चाललोय आता पुण्याला. हे, पुण्याला जायचं गाडीवर? खरं?
आणखी कुठे?
नाही म्हणलं, नाही येणार. कॅन्सल झालं. त्यामध्ये फोर व्हीलर, टू व्हीलर काढलं.
काय करा म्हणणार?
मग आपण कुठे चाललोय आता?
त्याला फोन लावायचं.
ठीक आहे, आपण खरं चाललोय पुण्याला. त्याला कशाला वाटते पुण्याला? दोघा मित्रांनो, आता चाललोय आम्ही पुण्याला. हे घर बघा कसं झालंय.
मग हा मला तर सुभाषराव काय बी करू शकते. मग अहो, तुम्ही जाऊ दे म्हणतोय, जाऊ दे म्हणतोय, तुझ्या बाहेर सांगतो मग. हा मी सारखा कुरबडा करतो अशा गोळ्या, त्याच्यामुळे बाबा मग मी करतो. मी गाव हे सुभाषराव सगळी फसकी माणसं आहेत सगळी. मला सांगतो बघा. ए बाळासाहेब सुभाषराव खंबीरे पाटील, गावचे तंटामुक्त अध्यक्ष आकाश संधी, पोलीस पाटील गावचे राजेश कटरे. आज गाणा तू बायाला कानाचं काय कारण होत तुझं? आम्ही काय दादात घेऊ नको.
बाया? कोण बाया?
गाणं गाणं तू गाणाचं नाव गाणं आहे आणि दाना दाना <laughs> पैलवानकी कर, कुठे बी वा तुझी ताकद वाया घाल नको. महाराष्ट्र केसरी हो. जा रानात बघून ये काय झालंय काय नाही. नाव काय?
ती कनेक्ट करावं लागते परत.
काय?
जाऊ दे, गाडी चालू आहे, राहू दे सर.
ह्याला सोड पहिलं, मग ब्लॉक.
डायरेक्ट दौंडने सोडणार आहे ना?
हा, आता सिद्धटेक म्हणलं दौंडला जावं लागतं.
अरे अजून लय लांब आहे बाबा, चला.
आम्ही जर भिगवण म्हणलं असतं ना, मग तुला तिकडे सोडावं लागलं असतं पाटात.
ए एवढं दमन गाडी असते रे.
घ्या घ्या लवकर घ्या.
ए लाव ना ते.
मतदान करा, मतदान. पाणी आले माझ्या. ते माझं एक पक्ष पुढे चिन्हाला मतदान टाकून
तर पुण्यात निघताना आपण थांबलो hotel Shri Gurudatt pure veg. जेवणावर 50% डिस्काउंट आहे. एकदम खतरनाक जेवण आहे. तर हॉटेल बघू शकता, hotel Shri Gurudatt pure veg hotel आहे आणि प्रत्येक जेवणावर 50% डिस्काउंट आहे. खतरनाक आहे. तर सगळ्यात पहिलं आपण मागवलं एकदम मसाला पापडची, एकदम खतरनाक होतं खायला. आम्ही अजून एक खाल्लं. त्यानंतर आम्ही भाजी खाल्ली कुठली, शेवभाजी, पनीर टिक्का मसाला आणि लच्छा पराठा खाल्ला. तर भाजीसुद्धा एकदम खतरनाक होती व्हेजची. राजेश भाई, राजेश भाई, जेवण कसं वाटलं? जेवण काय काय खाल्लं?
एकदम बेस्ट. शेवभाजी,
अजून?
पनीर टिक्का,
अजून?
कुलचा.
ए बाटली कुठं घेऊन चालला? मी व्हिडिओ टाकणार युट्यूबला, त्या हिशोबाने चल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.